नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक आणि खूप असा गुणकारी आवळ्यापासून मोरावळा. तर तुम्ही पाहू शकता आवळा आपला किती असा ज्यूसी बनलेला आहे आणि हा मोरावळा वर्षभर टिकतो, अजिबात बुरशी वगैरे लागत नाही आणि हा मोरावळा गुळापासून बनवलेला आहे, त्यामुळे अधिकच पौष्टिक राहतो. तर बनवायची पद्धत तर खूप साधी आणि सोपी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी 0.75 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि वरून थोडंफार जर असं काळं वगैरे असेल तर चाकूच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं. तरी ते माझे घरचे आवळे, त्यामुळे असं खाली पडल्यानंतर थोडंसं डागलले जातात काढताना, तर मी असं थोडंसं कट करून घेतलेलं आहे. आणि अगोदरच मी इथे इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं, म्हणजे लिंबाची अर्धी फोड टाकायची, त्यामुळे भांडं खालून खराब होत नाही. आणि आवळे ठेवून द्यायचे आहेत आपल्याला आणि 15 मिनिटं आवळे छान असे वाफवून घ्यायचे आहेत.
तोपर्यंत आपण गूळ बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर 0.75 किलो आवळ्यासाठी इथे मी 0.75 किलोच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला इथे जास्त गोड आवडत नसेल तर थोडाफार गूळ कमी केला तरी चालेल किंवा जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजून थोडा गूळ वाढवला तरी चालेल. आणि या पद्धतीने असा बारीक कट करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, गूळ आपण कढईमध्ये टाकल्यानंतर पटकन असा विरघळला जातो, नाहीतर काय होतं असा गूळ करपला जातो आणि पटकन विरघळला जात नाही. आणि या ठिकाणी तुम्ही आवडत असल्यास साखरेचा वापर केला तरी चालेल, साखरसुद्धा समप्रमाणात घ्यायची. आणि आता हा गूळ आपण सर्व असा बारीक कट करून घेतलेला आहे. फक्त साखरेचा पाक झाल्यानंतर मोरावळा होण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो आणि गुळाचा मोरावळा पटकन बनला जातो. तर सर्व गुळ मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पाहूयात आवळे आपले शिजले की नाही आहेत. तर आपल्याला आवळे जास्त शिजवायचे नाही आहेत. तर आता झाकण काढून पाहूयात. तर 15 मिनटं मी वाफवून कुकर थोडासा असा थंड करून घेतलेला आहे आणि झाकण काढायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता आवळे आपले छान असे शिजलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता असं पाकळ्या पूर्ण अशा मोकळ्या होत आहेत फोडी. हे पहा, तर आवळा छान असा आपला मऊसूत शिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात आणि आता आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. या पद्धतीने सर्व अशा फोडी रिकाम्या होतात. हे पहा, या पद्धतीने आवळा आपला छान असा मऊसूत वाफल्यामुळे तुम्ही पाहू शकता फोडी अगदी पटकन होत आहेत. हे पहा, अगदी पटकन मोकळ्या होत आहेत. तरी ते मी आवळ्याच्या थोड्याशा छोट्या फोडी करून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही असं पूर्ण फोडी ठेवल्या तरी चालतील. आणि याच पद्धतीने आता आपल्याला सर्व आवळे असं मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि आता हे कढईतला आवळा आपण काढून घेऊया ताटामध्ये, म्हणजे जास्त भांडी भरत नाहीत. आणि कढई आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. यामध्ये थोडंसुद्धा मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, नाहीतर काय होतं आपला मोरावळा खराब होऊ शकतो किंवा बुरशी लागू शकते. त्यामुळे पाणी थोडंसुद्धा यामध्ये टाकायचं नाही गुळामध्ये किंवा असं ओलसर भांडं घ्यायचं नाही. तर आता आपण गूळ टाकून घेऊयात. तर सर्व गूळ टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि गुळामध्ये आपल्याला आता पाक करण्यासाठी पाणी नाही टाकायचं, तर असंच आपला गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आपण गॅस फुल ठेवायचं नाही, नाहीतर गूळ खालून असा करपू शकतो. तर आता आपल्याला यामध्ये 4 ते 5 लवंग आणि एक मोठा दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला मोरावळा जास्त दिवस टिकतो. आणि मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता गूळ पटकन विरघळू लागतो आणि दालचिनीचा तुकडा मला थोडासा मोठा वाटत होता, त्यामुळे मी याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आणि गूळ पटकन विरघळला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, गूळ आपला छान असा विरघळत आलेला आहे. तर आता आपण वरून फोडी टाकून घेऊयात आवळ्याच्या. हे पहा, आवळ्याला अंगचंच भरपूर पाणी असतं, त्यामुळे यामध्ये पाणी टाकायची काही गरज पडत नाही. तर आता पूर्ण आवळा आपण टाकून घेऊयात. हे पहा, आणि तुम्हाला दावते आवळा आपला पटकन असा विरघळला जातो, म्हणजे लगेचच पाणी होतं पाकाचं. तुम्ही पाहू शकता गुळाच्या पाकाचं. हे पहा, कारण आवळ्यामध्ये अंगचंच पाणी असतं. आणि आता मिक्स करून घेऊयात. छान असं एकजीव करून घ्यायचं, गॅस कुठेही वाढवायचा नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर आता आपल्याला हा मोरावळा करून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्हाला दावते. तर तुम्ही पाहू शकता पाक आपला किती पातळ झालेला आहे. आणि एक उकळी आल्यानंतर आता आपल्याला फक्त 15 मिनिटं पाक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा पाक आपला दाटसर होतो. तरी ते आपल्याला जास्त पाक असा कडकही करायचा नाही किंवा जास्त आपल्याला असा कच्चाही ठेवायचा नाही. तर छान असा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही साखर यूज केली असेल तर तुम्हाला 35 ते 40 मिनटं लागतात पूर्ण पाक असा दाटसर होण्यासाठी. पण गुळाचा पाक पटकन होतो आणि वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे आपला मोरावळा जास्त दिवस टिकतो. छान असं एकजीव करून घेऊयात. 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती दाटसरपणा आलेला आहे. हे पहा, फक्त 15 मिनटंच आपल्याला हा मोरावळा शिजवून घ्यायचा आहे, जास्त वेळ शिजवायचा नाही. आणि आता तुम्हाला दावते 15 मिनटानंतर. हे पहा, छान असा एक तारी पाक आलेला आहे. थोडंसं असं पळीव घ्यायचं, थोडंसं थंड केल्यानंतर पाक चेक करायचा आहे. गरम गरम पाक चेक करायचा नाही, समजणार नाही. आणि आता हे मिश्रण जरी पातळ वाटत असलं तरी हे थंड झाल्यानंतर छान असं दाटसर बनलं जातं. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हा मोरावळा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण भरणीमध्ये भरून घेऊयात. आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, मोरावळा आपला किती असा दाटसर झालेला आहे, पण अजिबात असा चिकट वगैरे जास्त झालेला नाही किंवा जास्त असा पातळसुद्धा राहिलेला नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती असा ज्यूसी बनलेला आहे. हे पहा, चवीला तर अप्रतिम लागतो. तर तुम्ही नक्की करून पहा. हा मोरावळा केसांसाठी तसेच पित्तासाठी खूप असा गुणकारी आहे. तर एकदा करून ठेवा, वर्षभर हा मोरावळा अजिबात खराब वगैरे होणार नाही किंवा बुरशी वगैरे लागणार नाही. रोज एक चमचा जरी खाल्ला तरी पित्ताचा जास्त त्रास होणार नाही. तर तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा, टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती असं ज्यूसी बनलेलं आहे. तर या पद्धतीने हा मोरावळा तुम्ही नक्की करून पहा. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला काचेची बरणी स्वच्छ धुवून थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवून आपल्याला त्यामध्ये हा मोरावळा भरून घ्यायचा आहे. तर कुठेही असं भरणी ओली वगैरे ठेवायची नाही, नाहीतर काय होतं आपला मोरावळा खराब होऊ शकतो. तर थोडा असेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये ठेवला तरी चालेल, पण स्टीलच्या वगैरे भरणीमध्ये ठेवू नका.
मोरावळा घेत असताना चमचा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे आणि झाकण आपल्याला लूज ठेवायचं नाही, पूर्ण असं झाकण पॅक लावून ठेवायचं, हवा जास्त गेली नाही पाहिजे, नाहीतर आपला मोरावळा पटकन खराब होतो. तर या पद्धतीने नक्की करून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.